दुसरी, तिसरी, चौथी भागाकार सुरू. चला, दुसरी, तिसरी आणि चौथी. दुसरीची विद्यार्थिनी 5 अंकी भागाकार सोडवत आहे. Very good. हा सुजल 6 अंकी भागाकार सोडवत आहे. सुजल, कितवीला आहे तू? Very good. आणि ही निमिषा, ती चौथीला आहे. 7 अंकी भागाकार. शाबाश. चला, कोण बरोबर करतंय? आणि इकडं पण दोघांनी भागाकार करेल आहे, एवढा मोठा मोठा करेल आहे. करा राज, बरोबर आलं का? चेक कर. पूर्वेश. चला, दुसरीची मुलगी बरोबर करते का बघूया आपण. झाली का? बरोबर आले का? राज, चेक कर त्याचा, बरोबर आला का? Very good Sujal. बघा, दुसरीची तुझ्या 5 अंकी भागाकार करत आहे आणि हा सुजल तिसरीचा. आणि या निमिषाला फळा पुरत नाही. बघा, खाली वाकून लिहित आहे. शबाश निमिषा. इकडं पण भागाकार चालू आहे लादीवर. हे बघा, यानं मोठा लट भागाकार केला. हा सुजल, झाला तुझं? निमिषा, तुझं झालं? सुजल, किती आला भागाकार?
13,51,000.
13 लाख? नीट मोज, एकक, दशक, शतक. हा निमिषा, तुझा?
1,35,171.
Very good. 1,35,171. Nimisha, तुझा?
9,29,000.
एकोण एकोण
39,500.
हा, निमिषानं एवढा मोठा केला. हा, तुझं ग बाळा, केला का? हा, आता मला सांग निमिषा, भाज्य कोणता यातलं? भाज्य नावल्या. भाज्य कुठं आहे? भाज्य, भाज्य वरत असतंय. हा, यस. भाज्य कुठं आहे? निमिषा, कुठं आहे भाज्य? हा, सुजल बरोबर लिहित आहे भाज्य. निमिषा, इथं इथं. हा, भाज्य कुठं आहे? सुजलनं बरोबर लिहिलं. सुजल, बाकी किती आली बाळा? 3. आणि तुझा भाजक किती होता? भाजक ये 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 भाजक किती होता? 4 ना? हा.
तुर्जाचं बरोबर आलं का रे? Very good. Nimisha, तुझी बाकी किती आली आहे? 0. तुर्जा, तुझी बाकी आहे? 0. चला, तुमचे तिघांचं पण भागाकार बरोबर आला. सुजल, तू कितवीला आहे? तुर्जा, इकडं बघ, कितवीला आहे? भागाकार येतो का? आणि तू किती अंकी भागाकार केला तिनं? 1, 2, 3, 4, 5, 6, 7 अंकी. तुर्जानं किती अंकी केला? 5. आणि सुजलनं 6 अंकी. समजलं सगळ्याला? भागाकार येतो? मजा येते का भागाकार सोडवायला? आता तुमचं झालं, आता यांचं बघूया. हे बघा, इथं पण दोन नमुने आहेत. वा वा बा, तू केला का? तुझी बाकी किती आली? 2. पूर्वेश, तुझी? 4. किती आली? हा, भाज्य, भाजक, भागाकार, बाकी. शाबास.